धाराशिव शहरवासियांसाठी आनंदाची, समाधानाची बातमी आहे. आपण राज्य सरकारकडे मागणी केली होती 59 रस्ते याच्या कामाच्या बद्दल आणि साधारण 140 कोटीची कामं होती. आपल्याला कल्पना आहे की या बाबतीत मंजुरी आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी दिली होती. या कामाचा शासन निर्णय आत्ता थोड्या वेळापूर्वी निर्गमित झाला. म्हणजे शहरामध्ये 140 कोटीची आता कामं होणार आहेत, 59 कामं होणार आहेत. याबद्दल मी महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मोदी गॅरंटी जी आहे विकासाची यातनंच अधोरेखित होते. आपल्या शहराच्या साठी जवळजवळ वर्षभर आपण या बाबतीमध्ये प्रयत्न करत होतो आणि मनापासून समाधान वाटतंय की आज प्रत्यक्षात शासन निर्णय निर्गमित झाला. थोडा उशीर झाला, एक अर्धा तासापूर्वी, पाऊण तासापूर्वीच कॉपी उपलब्ध झाली आणि मी सांगितल्याप्रमाणे आपल्या शहरातले 59 रस्ते आता सुस्थितीत येणार आहेत, रस्ते आणि नाल्या, आणि या कामासाठी 140 कोटी रुपये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. धाराशिवकरांचे मनापासून या बाबतीत मी अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की आजच 170 कोटीच्या कामाचं भूमिपूजन आपल्या शहरातच नितीन गडकरी साहेबांनी ऑनलाईन पद्धतीने केलं. आपल्या शहरातले सर्व्हिस रोड, तिथलं स्ट्रीट लाईट, पथदिवे आणि काही अंडरपास, ओव्हरपास असं प्रचंड महत्त्वाचं काम भूमिपूजनच्या माध्यमातून मार्गी लागलंय आणि आता रात्री आपल्याला शहरासाठी हे अधिकचे 140 कोटी रुपये मिळालेत. मी परत एकदा महायुती सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो.